नमस्कार, आज आपण एक कोल्ड बाहीचं पेपर कटिंग शिकणार आहोत. आता सध्या लेटेस्ट मध्ये हिची फॅशन आहे, पंजाबी ड्रेसला वगैरे पण ही बाही लावली जाते, ब्लाऊजला लावली जाते. काठापदराच्या साड्यांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता, वेगवेगळे पॅच लावून ही बाही बनवू शकता. तर इथे साध्या बाहीचं कटिंग मी इथे तयार केलेलं आहे. याचा व्हिडिओ आपण मागच्या बघितलेला आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुम्ही साध्या बाहीचं पेपर कटिंग करायचं. साध्या बाहीवरूनच आपल्याला ह्या कोल्ड बाहीचं पेपर कटिंग बनवायचं असतं. मग फक्त कटिंग मध्ये जो काही छोटा मोठा बदल आहे तो इथे बघणार आहोत. कोणत्याही मापाची तुमची बाही लांबी असो, तीन इंची असो, चार इंच असो, पाच इंच असो किंवा दहा पंधरा इंचाची असो, जेवढी मोठी बाही लांबी आहे, कशीही बाहीची लांबी असो, तुम्ही सेम अशा पद्धतीने आधी बाहीचं पेपर कटिंग बनवून घ्यायचं आहे. आता मी इथे पाच इंचाच्या बाहीचं हे पेपर कटिंग बनवलेलं आहे. बाहीचे आकार व्यवस्थित देऊन घेतलेले आहे. आता आपल्याला कोल्ड बाही बनवत असताना घडीची बाजू आता मी माझ्या बाजूला घेतलेली आहे. आता कोल्ड बाही बनवायची असं बनवत असताना ह्या ठिकाणी जे आपल्याला खोलगट भाग किती हवा आहे त्यानुसार इथलं अंतर घ्यायचं आहे. आता मी इकडनं घडीच्या बाजूकडनं इथे दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि खालच्या बाजूला इथे मी दोन इंचाचं मार्किंग केलं. या बाहीचं कटिंगची पद्धत एकदा समजावून घ्या आणि शिवणाची पद्धत पण मी समजावून सांगते. आणि हा इथे मी आकार दिलेला आहे. आता हे जे दोन इंच अंतर इकडे घेतलं आणि इकडे दोन इंच अंतर घेतलेलं आहे, ह्या अंतरामध्ये तुम्ही बदल करू शकता. जर तुम्हाला हा खोलगट भाग जास्त नको असेल, कमी पाहिजे असेल तर इथलं दोन इंचाऐवजी दीड इंच घ्या. ज्या त्यांना खोलगट भाग जास्त हवा आहे त्यांनी दोन इंचाऐवजी तीन साडेतीन इंच घ्या. तुमची जर लांब बाही असेल तर हा खोलगट भाग तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त ठेवला तरी देखील चालणार आहे. आणि इथलं अंतर मात्र जास्त मोठं घेऊ नका. काय होतं मग, आपल्या दंडापासून जर खाली काखेकडे गेलं तर ते डिझाईन तुमचं एवढं उठून दिसत नाही. त्यामुळे साधारण दीड ते दोन इंचापर्यंतच हे अंतर घ्या, त्यापेक्षा मोठं घेऊ नका. ह्या अंतर वाढवलं तर चालेल, पण हे वरच्या बाजूला जे आहे आपल्या मुंड्याकडे बाही जोडतो त्या बाजूला दीड ते दोन इंचापेक्षा जास्त हे अंतर काही घेऊ नका. कमी घेतलं तर चालेल, एक इंच घेतलं तर चालेल, दोन इंच चालेल, त्यापेक्षा जास्त हे अंतर घेऊ नका. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे बघा, हा आकार मी कापलेला आहे. उघडल्यानंतर ही बाही अशा पद्धतीने दिसणार आहे. आता बऱ्याच ताईंचं काय होतं, ह्या बाहीचं कटिंग तर येतं पण जोडताना ही बाही त्यांची प्रॉपर जोडली जात नाही. तर शिवण करत असताना काय करायचं, हा जो मधला आकार आपण काढलेला आहे हा काढून फेकायचा नाहीये. ज्यावेळेस तुम्ही बाही ब्लाऊजला जोडायची आहे त्यावेळेस ह्या, ही जी घडीची बाजू आहे, आपलं शोल्डर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे ठेवून खडूने तुम्ही हा जेवढा आकार कट केलेला आहे शोल्डर पासून इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला ब्लाऊजवर मार्किंग करून घ्या आणि मार्किंग ज्या पॉइंट पासून आलेला आहे तिथून बाही जोडायला सुरुवात करा.
म्हणजे तुमचं इथले भाग लहान मोठा होणार नाही. आणि अंगात घातल्यावर काय होतं, हा जो भाग आहे ना, मग जर तुम्ही प्रॉपर ठिकाणी जोडलं नाही तर हा भाग असा उचकल्यासारखा होतो. तर तो उचकल्यासारखा होऊ नये याकरता हा भाग फेकू नका, याच्याने परफेक्ट मार्किंग करून घ्या आणि त्या पॉइंट पासून बाही जोडा. तसंच एखाद्या ताईंना जर हा उघडा आकार तर बनवायचा आहे पण आतला अंग नको दिसायला हवे, मग त्यावेळेस तुम्ही तुमचं कॉन्ट्रास्ट जे ब्लाऊज असेल तर त्याचं तुम्ही ह्या ठिकाणी वेगळ्या रंगाचा पॅच लावू शकता. मग हा जो आकार कापणार आहे सेम अशाच आकाराचा पॅच काढून तुम्ही अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेऊन हा पॅच काढून तुम्ही इथे जोडू शकता. म्हणजे ते पॅचचं एक कोल्ड डिझाईन होतं, इथे लेस लावू शकता तुम्ही, ह्या ठिकाणी मणी टाकू शकतात, चुन्या चुन्यांची छोटी डिझाईन टाकू शकतात. म्हणजे पाहिजे तर डिझाईन फक्त तुम्ही एवढ्या आकाराचं बनवून ह्या ठिकाणी तो पॅच जॉईंट करून आणि अगदी साध्या बाहीसारखंच प्रॉपर आपलं शिवण करून तुम्ही ही कोल्ड बाही बनवू शकतात. सेम अशाच पद्धतीने हे कोल्ड बाहीचं कटिंग करा. आणि इथं वाटलं ज्या ताईंना हा उघडा भाग चालणार आहे त्यांनी ह्या ठिकाणी कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग करा किंवा सेम कलरची पायपिंग केलं तरी देखील चालणार आहे. फक्त शिवण करत असताना हा भाग फार महत्त्वाचा आहे. मध्यभागी ठेवून आणि हे प्रॉपर मार्किंग करून ज्यावेळेस तुम्ही शिवणार त्यावेळेस तुम्हाला बाही जोडताना कुठेही कमी जास्त होणार नाही आणि तुमचं शिवण प्रॉपर होईल. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.